पीठ महामार्गासाठी शक्तीपीठ महामार्गासाठी पुन्हा एकदा विरोधी कृती समिती आक्रमक झाली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या
पंधरा ऑगस्ट दिवशी शेतामध्ये ध्वजारोहण करून आंदोलन केलं जाणार आहे आणि प्रत्येक शेतामध्ये सभा देखील घेतल्या जाणार आहेत विरोधकांनी.
शेतामध्ये तिरंगा फडकवण्यात
यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं की मुख्यमंत्र्यांना शक्तीपीठ रस्ता करायचा आहे असं सांगितलेलं आहे. त्यांनी आपली भूमिका काही दडवून ठेवलेली नाही, परंतु आपल्याला कोणाला लादायचा नाही, ही त्यांची भूमिका आहे. मला वाटतं आम्हाला लोकप्रतिनिधींना, शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मला वाटतं शक्तीपीठ रस्ता हा काय होणार नाही. आम्हाला अनेक मार्ग त्यांनी सुचवलेले आहेत, त्यातला जो मार्ग चांगला असेल, कमीत कमी बागायती जमीन जाईल, जिथं शेतकरी समाधानी असेल त्या ठिकाणी शक्तीपीठ रस्ता होण्याची भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे.
ज्या पद्धतीनं
सर, पण या संदर्भात ज्यावेळी ऑनलाईन बैठक झाली त्यावेळी सतेज पाटलांनी एक दावा केलेला आहे की प्रस्तावित जो खर्च या सगळ्या शक्तीपीठ महामार्गासाठी देण्यात आलेला होता त्याचा आकडा आत्ताच वाढवण्यात आलेला आहे.
आता बंटी पाटील हे नवीन आर्किटेक्ट झालेले आहेत, ते मला काय माहिती नव्हतं. म्हणजे त्यांचं ज्ञान इतकं प्रगल्भ झालं आहे या विषयातलं, त्यांची मला काही माहिती नव्हती. परंतु असं कधी होत नाही. शेवटी किती किलोमीटर रस्ता असतो, सिमेंट कॉन्क्रीटचा असला तर त्याला गुणिले किती खर्च, त्यांचं आर सी सी बांधकाम काय असतं, पूल काय असतात, त्यावर ठरत असतं. असे दर वाढवून कधी वाढत नसतात. मला वाटतं त्यांचा गोड गैरसमज असावा.
केंद्र सरकारने केंद्र सरकारने एक नवीन त्या ठिकाणी कायदा आणण्याचा प्रयत्न त्यांनी करतोय.
स्थानिक स्थानिक
ज्या पद्धतीने विमानामध्ये ब्लॅक बॉक्स असतो तशा पद्धतीनं ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये देखील ब्लॅक बॉक्स बसवावा आणि त्याच्या हरकती आता अनेकांच्या मागवलेल्या आहेत.
ब्लॅक बॉक्स आणि जीपीएस जीपीएस ट्रॅक्टर ट्रॉलीला जीपीएस बसवण्यासंदर्भातल्या हरकती मागवल्यात.
त्या त्या संदर्भात काय नेमकं मत आहे? कारण अशा पद्धतीने ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये जीपीएस आणि ब्लॅक बॉक्सची मागणी आता.
गरज आहे का मुळात?
नाही, ते काय मी समजून घेतलेलं नाही. मी आज वर्तमानपत्रामध्ये वाचलं. आता विमानामध्ये जो ब्लॅक बॉक्स असतो त्याचं जो अपघात जर झाला दुर्दैवानं तर त्याचं कारण शोधण्यासाठी ते असतं. आता नेमकं ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये करणार आहेत काय, मी गडकरी साहेबांशी समजून घेईन, मग यावर मी वक्तव्य करेन.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढण्याचं एक एकंदरीत कुठेतरी चित्र आहे. मात्र के पी पाटलांची भूमिका बंडखोरीची दिसते, अशा पद्धतीचे संकेत आता त्यांच्याच वक्तव्यातून समोर येत आहेत.
नाही नाही, के पी पाटील तसं म्हणाले नाही. के पी पाटील म्हणाले की आमचे जे उमेदवार आहेत त्यांना तिकीट दिलं नाही तर मग आम्हाला हा बांध, आणि मग सांगितले ना, ज्या ठिकाणी आम्ही एकत्र लढू त्या आम्ही एकत्र लढू, ज्या ठिकाणी एकत्र लढणार नाही तिथं आमची मैत्रीपूर्ण लढत होईल. तिन्ही पक्ष एकमेकावर टीका करणार, ते आमचं धोरण ठरलेलं आहे. परंतु झेंडा हा शेवटी युतीचा भगवा फडकवायचा हेही आमचं नक्की झालेलं आहे.
तर परवा बांद्यात एक कार्यक्रम तुम्ही घेतलात, खरं तर सोशल मीडियावर ते जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि त्याला प्रतिसाद देखील मिळताना दिसतोय. एक हृदयस्पर्शी कार्यक्रम तो झाला, काय नेमका?
नाही, आपण एक आध्यात्मिक कार्यक्रम करायचा आणि श्रावण महिन्यामध्ये करायचा अशी माझी आणि आमच्या कार्यकर्त्यांची भावना होती आणि म्हणून आम्ही कीर्तन महोत्सव जानेवारी डिसेंबरमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी जे अडीचशे किलोमीटर जे चालून आलेले दिंडेकरी होते आणि जवळजवळ एकशे सत्तर दिंड्या आमच्या मतदारसंघातून गेलेल्या होत्या, त्यांचे जे विणेकरी होते आणि त्या वृंदावन तुळशी घेतलेल्या ज्या महिला होत्या त्यांचा पद्मपूजनाचा कार्यक्रम आम्ही घेतला आणि खरोखर अतिशय चांगला, भावनिक आणि एक खरोखरच एक मनाला शांती देणारा. कारण मी सुद्धा आणि माझ्या पत्नीनं जवळजवळ पंधरा आम्ही वारकऱ्यांचे पाय धुतले आणि जणू काय पांडुरंगाचे पाय धुतोय आणि हयात असलेले आमच्या आईवडिलांचे पाय धुतोय अशा भावना आमच्या मनामध्ये निर्माण झाल्या. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या जवळजवळ एकशे सत्तर लोकांचं, महिलांचं आणि विणेकरांचं त्यांनी पद्मपूजन केलं. Thank you.
Thank you.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.